आताची ब्रेकिंग बातमी हाती आली आहे. संपूर्ण नगर जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 10.5 TMCच्या पुढे पोहोचलाय. भंडारदरा धरण हे तांत्रिकदृष्ट्या भरलं आहे. भंडारदरा धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. भंडारदरा धरणाच्या स्पिलवे गेटमधून आज सायंकाळी 7 वाजता 6590 तर पॉवर हाऊसमधून 830 क्युसेक वेगानं पाण्याचा मोठा विसर्ग निळवंडे धरणात सोडण्यात आलाय. त्यामुळे निळवंडे धरणाच्या पाणी पातळीतही झपाट्यानं वाढ होत आहे. निळवंडेचा पाणीसाठा आता 60% पुढे गेला असून निळवंडे धरणात सुमारे 8000 क्युसेक वेगानं पाण्याची आवक सुरू आहे. निळवंडेत येणारी पाण्याची आवक पाहता काही तासांमध्येच निळवंडे धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. तर आढळा धरण आज 100% भरला असून 40 क्युसेक वेगानं धरणातून विसर्ग सुरू आहे.